महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर. आज ह्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आमचे दुसरे हिंदू हृदय सम्राट आनंदजी दिघे साहेब, महाराष्ट्राच्या तमाम साडेबारा कोटी जनतेच्या हृदयातली धडकन, त्यांचा श्वास, माझ्या शेतकऱ्याचा पोरगा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी, नावं घेणं अपेक्षित आहे कारण रात्र दिवस मेहनत केलेली आहे. ह्या ठिकाणी आमचे माजी खासदार रवींद्रजी गायकवाड साहेब, आमदार ज्ञानराजजी चौगुले, आनंदरावजी जाधव, नितीनजी लांडगे, अनिल खोचरे साहेब, अमर कदम, ज्योतिताई वाघमारे, किरण गायकवाड, दत्ता अण्णा साळुंके, सूरज साळुंके, मोहन पनुरे, अर्चनाताई दराडे, भारतीताई दराडे, शिवाजीराव सावंत, धनंजय सावंत, या कारखान्यांचं आणि प्रिंट मीडिया आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था सर्वांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं ते माझे पोलीस सहकारी. मी आपला भाऊ आपल्या सहमतीनं थोडा जास्त वेळ आज घेणार आहे, कारण तुम्ही आमचा आकांक्षित जिल्हा आहे धाराशिव जिल्हा, भारतामध्ये तीन नंबरचा मागासलेला जिल्हा हे लांछन आहे आमच्या जिल्ह्यावरती, आणि ह्या जिल्ह्याचा तुमच्या कृपेनं झालेला हा तानाजी सावंत पालकमंत्री आहे. आणि अशा जिल्ह्याला तुम्ही महाराष्ट्राचं लोकप्रतिनिधित्व दिलं, तुमच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा पोरगा कसा असतो रानावनात बांधावरती चोवीस तास कष्ट करणाऱ्या पोरात त्याच्या आईबापाचं दुःख काय असतं हे जाणणारा माझ्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला लाभलेला हळवा मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ भाई शिंदे. आणि म्हणून आज तुमच्या समोर माझ्या ह्या सर्वसामान्य जनताच्या व्यथा मला मांडायच्या आहेत. आपली मला परवानगी असावी आणि ही परवानगी गृहीत धरून मी आज माझे दोन शब्द बोलणार आहे. भाऊ, तुम्ही बघितलं असेल, आताच आमचे माजी खासदार गायकवाड साहेब यांनी उल्लेख केला, आमचा ज्वलंत प्रश्न महाराष्ट्राची निर्मिती झालीपासून आजपर्यंत आमच्यावरती सर्व आतापर्यंतच्या प्रस्थापितांनी अन्याय केला, तो पाण्याचा अन्याय केला. प्रत्येकाने आम्हाला गाजर दाखवलं, आमच्या हक्काचं एकवीस टीएमसी पाणी, आमच्या हक्काचं तेवीस टीएमसी पाणी. अरे पण कुठलं पाणी कुठं येणार आहे, ते पाणी कुठं जाणार आहे, कुठून आणायचं आहे, त्याच्या परवानगीचं काय झालंय का, त्याच्यावरती काय, त्याच्यावरती काम चालू आहे का, काय आहे नेमकं? आणि म्हणून हा माझा भाबडा शेतकरी ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन लागतात, निवडणुका लागतात, ज्या ज्या ठिकाणी मोठमोठे नेते येतात वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या गटातले, त्या ठिकाणी प्रचंड ताकदीने जातात, आशावादी म्हणून जातात आणि त्याला एकच मागणं करतात, साहेब आम्ही गोरगरीब जनता आहे, आम्ही मोठे वतनदार आहे, वीस एकर शेती असेल आमची, पन्नास एकर शेती असेल आमची, शंभर एकर शेती आहे, पण साहेब माझ्या शेतकऱ्याच्या पन्नास एकरामध्ये शंभर एकरामध्ये वर्षाचं उत्पन्न त्याला जगायला जे लागतं ते दहा पोती सुद्धा पिकत नाही. ही माझ्या जनतेची व्यथा आहे इथली. आणि म्हणून पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे आणि प्रत्येक नेत्याने यायचं, पाण्याचा प्रश्न तुमचा आम्ही मार्गी लावू म्हणायचं, त्या भाबड्या जनतेला वेठीस धरायचं, त्याचं रूपांतर मतात करायचं आणि पुन्हा पाच वर्षे त्या पाण्यावरती एक शब्दही बोलायचा नाही. आतापर्यंत महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ पासून झाली, आतापर्यंत सगळ्यांनी या बाबतीत माझ्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेले आहे. आणि म्हणून ही माझी व्यथा म्हणून, एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून ही व्यथा त्यांचा एक नेता म्हणून मी तुमच्या समोर मांडतोय. आणि म्हणून त्याच्यातल्या काही पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यातनं मिळणार आहे, काही पाणी आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातनं मिळणार आहे. आणि म्हणून दोन हजार एकोणीसला जशा निवडणुका झाल्या तशा माझ्याकरता मी ही जबाबदारी घेतली होती पाण्याची. तुम्ही बघितलं असेल, आपण भूमपरांडा वाशीमध्ये आणि उर्वरित भागामध्ये शिवजल क्रांती, बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांतीच्या माध्यमातून जवळपास सातशे किलोमीटरचं नाला खोलीकरण आणि सरलीकरण केलं आणि त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता करून देण्यामध्ये थोड्या प्रमाणात मी यशस्वी झालो. आणि आता आपल्याला जे सात टीएमसी पाणी महाराष्ट्राच्या वाटणीचं येणार आहे, उजव्या हाताला उजव्या हाताला जे शिवसैनिक आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, थोडं शांत राहा, थोडं शांत राहा. कळकळीचं आव्हान करतो, थोडं शांत राहा, थोडं शांत राहा, थोडं शांत राहा. आणि म्हणून हे जे सात टीएमसी पाणी आहे मित्रांनो, दोन हजार एकवीस बावीस पासून या सात टीएमसी पाण्यावरती मी काम करतोय. तुम्ही बघितलं असेल, कृष्णा भीमा कृष्णा नीरा स्थिरीकरण योजना, हे पाणी आपल्याला उजनीमध्ये आणायचं आहे आणि आपल्या हक्काचं लवादानं मान्य केलेलं, ज्याच्या सगळ्या परवानग्या झाल्या, हे पाणी आपल्याला उजनीमध्ये टाकून उजनीतनं ते पाणी जेऊर बोगदा टू मिरगव्हाण आणि मिरगव्हाणमधनं लिफ्ट इरिगेशन करून ते पाणी कोळगावमध्ये धरणामध्ये येणार आणि कोळगावमध्ये ते पाणी आल्यानंतर म्हणजे परांड्यामध्ये पाणी आल्यानंतर मग परांडा असेल, भूम असेल, वाशी असेल, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका ह्या गावांना ते पाणी जाणार आहे. आणि आपण बघितलं असेल, जसं सत्तांतर झालं, ज्या दिवशी महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली, पहिल्या कॅबिनेट आणि दुसऱ्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राच्या लेखी फक्त दोनच मंत्री होते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये उजनीतनं पाणी माझ्या मराठवाड्याच्या हक्काचं सात टीएमसी पाणी येण्यासाठी पहिल्या कॅबिनेटमध्ये ठराव मंजूर केला. साडे अकरा हजार कोटीचं बजेट उजनीतनं पाणी मराठवाड्याला आणण्यासाठी पहिल्या कॅबिनेटमध्ये मंजूर केलं. त्याच्यामुळं तमाम धाराशिवकरांच्या वतीनं मी माझे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचं अभिनंदन करतो. आणि नुसतं बजेट टाकून थांबलेलं नाहीये, साडे अकरा हजार कोटीचं बजेट टाकलंय. आज त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंतीपूर्वक नम्रपूर्वक सांगू इच्छितो, जवळपास त्या बोगद्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण होत आलेलं आहे, ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि येत्या या नो आपल्या फेब्रुवारीच्या एंडपर्यंत जवळपास माझ्या धाराशिव जिल्ह्यातली दहा ते पंधरा हजार लोक माझे शेतकरी घेऊन त्या उजनीच्या धरणावरती त्या बोगदा बघायला मी सर्वांना घेऊन जाणार आहे, तुम्हाला दाखवायला की माझ्या मुख्यमंत्र्यांनी काय पद्धतीचं काम केलंय हे तुम्ही बघितलं पाहिजे. हा सूर्य आणि हा सूर्य जयद्रथ. आणि म्हणून हेच जर हेच जर दोन हजार एकोणीसला माझ्या शेतकऱ्याचा पोरगा जर मुख्यमंत्री झाला असता तर आज दोन हजार बावीस मध्येच ते पाणी माझ्या ह्या कोळगावमध्ये येऊन माझ्या मराठवाड्याला मिळाले असतं. ही दुर्दैव आहे आमचं, जे झालं नाही.
आणि त्याच्यावर आम्ही अश्रू रडत बसत नाही, रडत बसत नाही. देर है दुरुस्त है, झालं काम, झालं काम चालू आहे, पाणी येतंय. आणि त्याच्या पुढं माझ्या मुख्यमंत्र्यांनी हे कोळगावमध्ये पडलेलं पाणी पुढं वितरित करण्यासाठी जवळपास आमच्या मुख्यमंत्र्याला माहीत आहे, फक्त तुम्हाला माहीत असण्यासाठी मी सांगतोय, दोन ते तीन हजार कोटीचे वितरित व्यवस्था त्याच्याही टेंडरला मान्यता दिली, त्याच्या वर्क ऑर्डर दिल्या. पुढच्या पंधरा दिवसामध्ये ह्या वितरित कामाचं भूमिपूजन आपण करणार आहोत. म्हणजे ज्याला गतिमान सरकार म्हणू, गतिमान सरकार कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, लोकात हिंडून कसं काम केलं पाहिजे, कदाचित आपल्याला कल्पना नसेल. बऱ्याचशा सत्तर टक्के लोक आज मुंबईला कोणी जात नाही किंवा वर्षावरती जात नाही. आपल्याला आश्चर्य वाटेल, अगदी लोकप्रतिनिधी असेल काय असेल, आतापर्यंतच्या चाळीस वर्षाच्या काळामध्ये त्याची पूर्ण तपासणी करून तो मुख्यमंत्र्यापर्यंत तीन चार तासात पोचायचा. कुठलाही माणूस सर्वसामान्य असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, सर्वसामान्याचा विषय नव्हता. पण आज माझा मुख्यमंत्री वर्षाला सात आठ दरवाजे उघडे असतात आणि माझा मुख्यमंत्री अठरा ते वीस तास जनतेसाठी त्या ठिकाणी बसलेला असतो. मला वाटतं महाराष्ट्राच्या नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये असा मुख्यमंत्री मी पाहिलेला नाहीये. हे वास्तव आहे. त्यांच्या वीस टक्के सुद्धा काम आमच्याकडं होत नाही, भाऊंच्या वीस टक्के सुद्धा काम आमच्याकडं होत नाही. कारण इतकी एनर्जी कुठून होते हे मला माहित नाही. अठरा ते वीस टक्के काम करणं जोक नाही. तुम्ही थोडं बघा, दोन दिवस जागा, लेकराच्या लग्नात, पोरीच्या लग्नात जरा चार दिवस वराडाबरोबर काढा आणि दोन दिवस जागल्यानंतर चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी जर ऐकायला कुठे गेला रे तू भोसले, ऍडमिट केलाय का? पाच दिवस जागरण झालं होतं त्याचं, पाच दिवस जागरण झालं म्हणून तो ऍडमिट झाला. माझा मुख्यमंत्री जूनला शपथ घेतल्यापासून पायाला भिंगरी बांधल्यासारखा लोकांमध्ये फिरतो. माझा मुख्यमंत्री वीस तास काम करतो. मला वाटतं ही एनर्जी ही परमेश्वराची कृपा असल्याशिवाय हे शक्य नाही, हे वास्तव आहे. आणि म्हणून मी फारसा वेळ घेणार नाही, कारण पाण्याच्या बाबतीत जे काम केलं ते माझ्या मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं माझ्या जनतेला कळणं अपेक्षित होतं. भाऊ, ह्या ठिकाणी पूर्वीचे जे प्रस्थापित होते ह्या सगळ्यांनी ह्या ठिकाणचा सहकार मोडीत काढलेला आहे. आपल्याला सगळ्याला माहित आहे दूध संघाची अवस्था काय झाली, मोडीत काढला. साखर कारखाने काय होतं त्याच प्रिमायसेसमध्ये आपण जमलेलो आहोत. बारा तेरा वर्षे ह्या तेरणीची अवस्था काय झाली होती आणि तुम्हाला एवढंच माहित आहे, भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडनं साखर कारखाना चालवायला घेतला, तो चालू झाला. ह्या परिसरामध्ये जेवढे साखर कारखाने आहेत त्याच्यापेक्षा जास्तीचा भाव आम्हाला या ठिकाणी मिळतो. ह्याच्या मागचं रहस्य काय?
कारण आपल्या तेरणा बचाव कृती समिती असेल, इथले सर्वसामान्य शेतकरी असेल, पहिल्या महाराष्ट्रातील सहकारामधील पहिल्या चार साखर कारखान्यापैकी हा तेरणा होता. हा अस्मिता आहे धाराशिव जिल्ह्याची. त्या लोकांनी मोडून काढला, भंगार सुद्धा विकलं, काही ठेवलं नाही. डीसीसी बँकेची वाट लागली. माझ्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या पाच पाच दहा दहा हजाराच्या ठेवी सुद्धा गेले तीन तीन चार चार वर्षे ह्या ठिकाणी मिळत नाहीत भाऊ. माझं हे तुम्हाला मागणं आहे, या डीसीसी बँकेचं काहीतरी करावं लागतंय. माझ्या लोकांच्या एफ डी आज दहा दहा वर्ष झाली आहे, आज मयत झाली लोक, त्यांना ते पैसे मिळाले नाहीत. हे वास्तव आहे. आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून जर तेरणा झाला, ह्याच्या मागची आज तुम्हाला मोकळेपणाने सांगतो भाऊ, मला चिडू द्या माझ्यावरती, अदृश्य शक्ती कुणी असेल तर माझे मुख्यमंत्री, माझे पक्षनेते एकनाथ भाऊ शिंदे. हा साखर कारखाना तुम्ही बघितला आपण, एनसीएलटी असेल, डीआरटी असेल, डीआरएटी असेल, कोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सगळीकडे मी डोकं आपटत होतो. त्यावेळेस मी मंत्री नव्हतो, आमदार होतो. आणि सगळ्या माझ्या व्यथा, माझ्या शेतकऱ्याच्या व्यथा मी माझ्या मुख्यमंत्र्याच्या कानावर, त्यावेळेस माझे भाऊ फक्त मंत्री होते, त्यांच्या कानावर मी सतत घालत होतो, भाऊ तुम्हाला ह्याच्यामध्ये लक्ष द्यावं लागतंय. आणि ज्या वेळेस माझ्या नेत्यानं मुख्यमंत्र्याची शपथ घेतली, त्याच पहिल्या अधिवेशनामध्ये लातूरच्या नेत्याला बोलवून घेऊन सांगितलं, परत ऐका, लातूरच्या नेत्याला बोलवून घेऊन सांगितलं, तुमच्यात बोट कुणी घालते मला काय देणं घेणं नाही, मी शेतकऱ्याच्या बाजूचा आहे. तानाजीरावांना ह्याच्यातला अनुभव आहे, चांगल्या पद्धतीनं ते शेत्यासाठी, शेतकऱ्यासाठी, कारखान्यासाठी चांगलं काम करतायत, त्यांच्या रस्त्यात पाय टाकायचा नाही, ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्ही त्यांच्या मार्गात येऊ नका. बस, एक ही दम काफी है, एक ही दम काफी है. आणि भाऊ तुम्ही परत विचारलं नाही, तुम्हाला सांगतो, तीन दिवसामध्ये कोर्टातल्या सगळ्या केसेस विड्रॉ झाल्या तुमच्या एका दमान, माझ्या मुख्यमंत्र्याच्या दमान. आणि आज आज जो तेरणा तुम्हाला ह्या ठिकाणी आज चिमणीतनं धूर निघतोय, ते फक्त आणि फक्त माझ्या एकनाथ भाऊ शिंदेची कृपा आहे तुमच्यावरती, बाकी काही नाही. आणि भाऊ, जोपर्यंत आमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत माझ्या नेत्याची साथ आयुष्यभर मी सोडणार नाही, हा शपथ घेऊन सांगतो. आणि आणि हा कारखाना शेतकऱ्यासाठी हमेशा मानाचा तुरा म्हणून जे जे कारखाने ह्या भागात भाव देतील त्याच्यापेक्षा पन्नास शंभर रुपये हमेशा जास्तच भाव दिला जाईल, हे माझ्या आज मुख्यमंत्र्याच्या समोर मी तुम्हाला आश्वासित करतो.
आणि म्हणून नेता कसा असावा, नेता कार्यकर्ता घडवणारा असावा, हे लक्षात घ्या. आणि असे असंख्य कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भाऊनी माझ्यासारखे शिवसैनिक तयार केलेले आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. भाऊ, परत एक गोष्ट सांगतो. पूर्वीचे ह्या ठिकाणचे काळूबाळू ज्यांनी आपल्यावरती भरपूर शिंतोडे उडवले, तुमच्याच माध्यमातून माझ्या आशीर्वादामधनं आडगळीत पडलेल्या लोकांना मी राजकारणात पुनर्जीवित केलं, त्यांना खासदार केलं. ग्रामपंचायतचा सदस्य व्हायची लायकी नसताना त्यांना मी आमदार केलं. दुसरी गोष्ट, ह्या कारखान्यामध्ये मी नावं घेत नाही कुणी वाटोळं केलं, भंगार सुद्धा विकलं गेलं, इथलं भंगार सुद्धा विकलं गेलं. शेतकऱ्यांचा तर विचारच नाही, जे काय असेल हम हमारे कुटुंब. कुठलाही कॉन्ट्रॅक्ट आतापर्यंत दोन वर्ष मी बाहेर होतो पहिले एकोणीस ते बावीस पर्यंत, इथलं कुठलं कॉन्ट्रॅक्ट असेल माझा मामा, इथलं काय कॉन्ट्रॅक्ट असेल माझा काका, इथलं काय कॉन्ट्रॅक्ट असेल माझा भाऊ. अरे शिवसैनिक देशोधडीला लागले जय भवानी जय शिवाजी करून, त्याच्यासाठी कुणीच काय केलं नाही. ह्या कारखान्याची तीच अवस्था, दूध संघाची तीच अवस्था, कोऑपरेटिव्ह बँकेची तीच अवस्था. आणि आज महाराष्ट्राचं पुरोगामी सरकार बघून केंद्रानं सुद्धा सहकार खातं केंद्रामध्ये निर्मिती केली, पण या जिल्ह्यातलं सहकार ह्या पुढाऱ्यांनी मोडीत काढलं. आणि आज मला तुमच्याकडनं आश्वासन पाहिजे भाऊ, तुमच्या माध्यमातून माझा हा सहकार, माझा पिचलेला सर्व शेतकरी या सहकारा माध्यमातून मोडीत निघालेल्या सर्व संस्था पुन्हा पुनर्जीवित करायच्या आहेत. त्यासाठी मी तुमच्याकडे मागणं मागतोय, मी तुमच्याकडे भिकणं मागतोय. मला हे सगळं जिवंत करायचं आहे. माझी सिस्टम जी होती, कारण सहकारामध्ये पहिल्या दोन चार जिल्ह्याचं नाव होतं, त्याच्यामध्ये धाराशिव जिल्हा एक होता. विविध उपक्रम ह्या ठिकाणी राबले गेले. मग का मोडीत निघाले, कशासाठी मोडीत निघाले, माझ्या शेतकऱ्यांना रस्त्यावरती वनवन का भिकावं लागलं, का फिरावं लागतंय, ह्याचाही विचार करणं कुठंतरी गरजेचं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या दोन हजार तेवीस मध्ये नागपूरच्या अधिवेशनाच्या अगोदर मी आपल्या धाराशिव जिल्ह्याची, बेसिकली आपल्या धाराशिव शहराची अवस्था माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर घातली होती. साहेब, या ठिकाणी जी पहिली चोरीची एक टोळी होती ह्या ठिकाणी दरोडा टाकणारी, तुमच्याकडनंच कामं करून घेतली तुम्ही. तुम्ही त्यावेळेस नगरविकास मंत्री तुमच्याकडे होतं, तुमच्याकडे पाया पडून दारात येऊन रडून आपटून दोन तीनशे कोटीचं बजेट केलं.
ह्या लोकांनी इतक्या प्रचंड चोऱ्या केल्या. आज माझ्या धाराशिव जिल्ह्याचं पूर्ण उकिरडा झालेला आहे. धाराशिव शहराचं पिण्याचं पाणी आठ दिवसाने एकदा येतं, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रस्ते सगळे उकडून पडलेत, कचरा उचलायला माझ्या नगर परिषद नगरपालिकेकडे पैसा नाही. आणि तुम्ही त्यावेळेस ही कल्पना दिल्यानंतर भाऊ तुम्ही वीस दहा दोन हजार तेवीसला मला धाराशिव शहरासाठी एकशे चोपन्न कोटी मंजूर केलेले आहेत. एकशे चोपन्न कोटी हे पत्र आहे भाऊंच्या सहीचं, त्याचा जी आर दोन दिवसात मिळणार आहे. पण मला दुसरं आश्चर्य वाटलं भाऊ, माझे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे रात्र दिवस शहरात मेहनत घेतात, माझे नगरसेवक रात्र दिवस मेहनत घेतात आणि अचानकच त्या धाराशिव शहरात काल फोटो लागले, एकशे चोपन्न कोटी मिळाल्याबद्दल अभिनंदन. मला माहित नाही कसं अभिनंदन, अजून जी आर निघायचं आहे. माझा मुख्यमंत्री माझ्या स्टेजवर आहे. मग मी त्यांच्या कानात सांगितलं भाऊ हे पत्र, म्हणजे मी उद्या गेलं की जी आर काढून देतो. हे एकशे चोपन्न कोटी माझ्या धाराशिव जिल्ह्यासाठी पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे, त्या शहराला परत कचरा मुक्त आणि चांगलं जर मला ते नियोजन करायचं असेल, माझे एकशे चोपन्न कोटीचा जी आर मला तातडीनं काढून माझे कामं मार्गी लावा. तसंच माझ्या शहरामध्ये कचरा उचलणाऱ्या लोकांचं पेमेंट तटलेलं आहे, नवीन कचरा उचलणारी लोक येत नाहीत. त्याच असली आपला खास बाब म्हणून माझी दुसरी मागणी आहे, धाराशिव शहरासाठी मला पंधरा कोटी रुपये माझं शहर स्वच्छ करण्यासाठी या आठ दिवसात मिळावे ही एक मी नम्र विनंती करतो. तिसरी गोष्ट, आपल्या अमृत दोन अंतर्गत जलसाठ्याचं पुनर्जीवन अंतर्गत खानापूर साठवण तलावाचं पुनर्जीवन करण्यासाठी मला पाच कोटी नव्वद लाख रुपयाची गरज आहे भाऊ, तेही तुमच्या माध्यमातून मला तातडीने मिळावे हेही आपल्याला मी मागणी करतोय. आणि आज मागणी करतोय म्हणजे तुम्ही मंजूर केलेले आहेत त्याचे सह्या आहेत माझ्याकडं, प्रशासनामध्ये कुठले तरी दिरंगाईनं ती कामं मार्ग पडलेली आहेत आणि ती आपल्या माध्यमातून मला तातडीनं मार्गी लागावे एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि शेवटचं भाऊ, मी एक अभियान या ठिकाणी राबवलं. आज जाणून बुजून मी माझ्या खात्यामध्ये या दीड वर्षामध्ये जे जे उपक्रम राबवले ते सर्वांना ज्ञात नाही, त्याचा उपभोग करत नाही, कारण त्याचा उपभोग केला अजून तासभर लागेल मला बोलायला. मी बावीस उपक्रम ह्या महाराष्ट्र राज्याच्या जनतेसाठी माननीय मुख्यमंत्र्याच्या आदेशानं राबवले. मला वाटतं पूर्वी आम्ही अठरा मंत्री होतो, भाऊ ऐका ना माझं जरा, अठरा मंत्री होतो बरोबर, एका मंत्र्याचा आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आम्हाला अटॅच झाली, माननीय मोदींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही एकोणतीस झालो. पण अठरा मंत्री असतानाच्या कार्यकालामध्ये एका मंत्र्याचे महाराष्ट्राप्रती बावीस निर्णय मंजूर करायचा मान मला माझ्या मुख्यमंत्र्यांनी दिला. माझ्या पाठीशी सह्याद्री सारखे उभा राहिले. आज कुठल्याही मंत्र्याचे बावीस निर्णय नाहीत, जे माझ्या आज पक्षनेत्याच्या पाठिंब्यामुळं, त्यांच्या आदेशामुळं, त्यांच्या दूरदर्शीपणामुळं मी हे करू शकलो. त्याचाच एक भाग शॉर्टमध्ये सांगतो. दीड लाखाची योजना आपण पाच लाख केली. आज सगळे विचारत असेल पाच लाख मिळत नाही, या आठ पंधरा दिवसात ते मार्गी लागेल. मोफत उपचार अडीच हजार दवाखान्यांनी शासनाच्या मोफत उपचार माननीय मुख्यमंत्र्याच्या आदेशानं तोही ठराव झाला, तेही मोफत उपचार आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. सातशे आपला दवाखाना ह्या ठिकाणी सुरू केला. माननीय मुख्यमंत्र्याच्या आदेशानं जवळपास चारशे दवाखाने महाराष्ट्रामध्ये आज आपण ते चालू केलेले आहेत, त्याचाही उपक्रम चालू आहे. आणि आता ह्या लोकसभेच्या अगोदर होतं की नाही मला माहीत नाही, परत एकदा कळकळीची नम्र विनंती आहे मला माझ्या मुख्यमंत्र्यांना, मी महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेसाठी नवीन कायदा आणायला लागलेल्या आरोग्यामध्ये right to health, right to health त्याची फाईल पूर्ण बहु सगळीकडे झालेली आहे, सगळ्यांचे अभिप्राय आलेले आहेत. माझी नम्रपणे विनंती आहे, माझ्या साडेबारा कोटी महाराष्ट्राच्या जनतेचं आरोग्य जपण्यासाठी, माझ्या सर्वसामान्यांना त्यांचं आरोग्य जपण्याचा कायदा ह्या पुढच्या कॅबिनेटमध्ये आणावा एवढं नम्र आव्हान करतो, विनंती करतो. माझ्या विनंतीला मान देऊन आपण वेळात वेळ काढून माझ्या धाराशिवकरांच्या व्यथा ऐकण्यासाठी ह्या ठिकाणी आला, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.